आणि भरपूर थंडी आहे. मुंबईत तरी म्हणजे अ, भरपूरच म्हणावी लागेल, इतकी नाही पण अ, मुंबईच्या मानाने जास्त आहे आणि असं हात वगैरे सगळे थंड पडलेले आहेत. तर अ, चला आता अ, आजचा विषय अ, असा मला घ्यावासा वाटला, की आजकाल प्रत्येकालाच, प्रत्येक व्यक्तीला म्हणजे अ, सगळ्याच वयोगटातल्या, असं नाही की अ, म्हणजे अ, कमी वयाच्या किंवा तरुण किंवा थोडं म्हणजे अ, फिफ्टी प्लस, फोर्टी प्लस असे जे आहेत ते सगळे, सगळ्यांनाच म्हणजे सगळेच येतात, विद्यार्थीपासून सगळेच. तर सगळे motivational video पाहायला अ, त्या पाहण्याची त्यांना गरज भासते. म्हणजे आजकाल प्रत्येकाला motivational video पाहण्याची, मग YouTubeवर असेल अ, किंवा अ, Googleवर सर्च करत असतील, कुठे पण काय गरज भासते किंवा अ, काही बुक्स वाचत असतील, रीडिंग वगैरे करत असतील, तर हे करण्याची गरज का भासते? अ, तर मला जे वाटतं हे मी तुम्हाला शेअर करते. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर बघा, अ, आधी काय व्हायचं, आपण अ, म्हणजे घरातल्या सोबत राहायचो. आपले जे अ, वडीलधारी माणसं आहेत त्यांच्यासोबत जॉइंट फॅमिलीमध्ये राहायचो. त्याच्यामुळे काय व्हायचं, आपल्या अ, जीवनात एखादा अ, प्रॉब्लेम आला किंवा एखादी समस्या निर्माण झाली तर आपण घरामध्ये डिस्कस करायचो. मोठ्यांसोबत वगैरे डिस्कस करायचो. पण आता असं झालं आहे की अ, विभक्त कुटुंब पद्धती निघाली, त्यामुळे अ, न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहिल्यामुळे कोणाला विचारायचा हा प्रश्न तर अ, असतोच समोर. आणि मग त्या प्रॉब्लेमला फेस करण्यासाठी आपल्याकडे अ, म्हणजे शक्ती यावी किंवा आपल्याला त्याच्यातून थोडंसं अ, सावरता यावं यासाठी आपण motivational videos ऐकत असतो. आणि अ, बऱ्याचदा विद्यार्थी जे आहेत, स्टुडंट्स वगैरे, ते पण मोटिवेशनल अ, व्हिडिओ ऐकत असतात, जेणेकरून त्यांना अभ्यास करण्यासाठी मोटिवेशन मिळावं वगैरे असं काहीतरी. आणि अ, जे जॉब वगैरे करतात त्यांना पण म्हणजे आपल्या जीवनामध्ये काहीतरी करून दाखवावं, अ, काहीतरी बनावं यासाठी ते व्हिडिओ अ, बघत असतात. अ, तर असं तुम्ही पाहिलं ना, तर मला असं वाटतं काही हरकत नाहीये तशी तर. पण जेव्हा तुम्ही एखाद्या प्रॉब्लेमला फेस करताय, <clears throat> sorry, तर त्या प्रॉब्लेमला फेस करत असताना जर तुम्ही असे मो motivational video पाहत असेल ना, तर कुठेतरी अ, ते पाहण्यापेक्षा किंवा ते पहा पाहायचे तर, पण त्यापेक्षा तुम्ही एखाद्या अ, मोठ्या व्यक्तीला अ, तो तुमचा प्रॉब्लेम आहे तो बोलून दाखवा, शेअर करा. मित्र-मैत्रिणी असतील किंवा अ, कोणी तुमच्या कुटुंबातील अ, जी तुमची जवळची व्यक्ती आहे त्यांच्यासोबत जर तुम्ही ते डिस्कस केलं तर तुम्हाला जास्त फायदा होईल असं मला तरी वाटतं. कारण आपण काय करतो की त्या प्रॉब्लेममध्ये असं गुंतत असतो, आपल्या डोक्यात विचार येतात आणि जेव्हा आपण खूप खूप असं पॅनिक वगैरे होत असतो ना, त्यावेळेस आपल्याला अ, मार्ग दिसायचे बंद असतात. मार्ग असतात, कुठल्याही प्रॉब्लेमला सोल्युशन हे असणारच आहे. पण आपण अ, इतके त्याच्यात अडकून जातो की आपल्याला ते मार्ग दिसायचे बंद होतात. तर अशा वेळी जर आपण अ, कोणाशी बोललो, शेअर केलं, तर मग अ, आपल्याला त्या, ते लोकं आपल्याला मार्ग दाखवू शकतात. तर त्यामुळे अ, बऱ्याचदा अ, म्हणजे असं बघितलंय मी की आता बघा स्टुडंट्स जे असतात ते म्हणजे मार्क्स कमी मिळाले किंवा अभ्यासाचं प्रेशर आहे, तर अ, त्या सगळ्यामुळे सुसाईड वगैरे करतात. आपण बघतो आपल्या आजूबाजूला ह्या सगळ्या घटना घडत असतात. तर अशा वेळी अ, काय होतं की अ, जर आपण अ, जर आपण हे प्रॉब्लेम्स जे मुलांचे आहेत, त्यांनी त्यांच्या आई-वडिलांसोबत, पॅरेंट्ससोबत जर अ, डिस्कस केले, तर म्हणजे कुठेतरी त्यांना अ, असं असतं ना, की लहान वयात त्यांना काही कळत नाही. त्यांना वाटतं घरच्यांना सांगितलं तर ते अजून ओरडतील, अभ्यास कर म्हणतील काय म्हणजे तर थोडं पॅरेंट्सनी पण त्यांच्या कलेने घेऊन जर आपण अ, त्यांचे प्रॉब्लेम ऐकले आणि थोडंसं त्यांना समजवण्याचा किंवा सोल्युशन देण्याचा प्रयत्न केला, तर नक्कीच ते समजतात. पण आजकाल ते तो संवाद जो आहे ना, तो कुठेतरी अ, म्हणजे गायबच झालेला आहे असं म्हणू शकतो आपण. घरामध्ये पण अ, जर बसलेले असतील चार व्यक्ती तर प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो आणि जो तो आपल्या अ, आवडीनुसार मोबाईलमध्ये काही ना काही अ, बघत असतो. बोलणं कमी झालेलं आहे. अ, भले तुम्ही रोज अ, भेटताय, एका घरात राहताय, पण जो संवाद आहे अ, तो कमी झालेला आहे. अ, आधी बघा आपण बाहेर बसलो, की आपल्या आजूबाजूला जर कोणी व्यक्ती असतील ना, तर आपण लगेच बोलायचो. म्हणजे लेडीज आता बसल्या दोन-तीन तर मग ओळख नसेल तरी आपण लगेच बोलायचो, की "हां, अ, तुमचं गाव कुठलं? तुम्ही कुठले? आम्ही कुठले?" असं वगैरे गप्पा व्हायच्या. किंवा मग आपण प्रवास करत असू, तर प्रवासामध्ये पण बसमध्ये, ट्रेनमध्ये अ, आपण एकमेकांशी बोलायचो, की हां, तुम्हाला कुठे जायचंय वगैरे असं. आता त्या गप्पा ज्या असतात त्या तेवढ्यापुरत्या लिमिटेड असतात. म्हणजे जनरल जे काय आहे ते बोलतो. पर्सनल आपण असं काही गोष्टी सांगत नाही. पण एक जनरल चर्चा अ, असायची. पण आता तसं दिसत नाही. ट्रेनमध्ये बसा, गार्डनमध्ये बसा, जर आपल्या ओळखीची एखादी व्यक्ती नसेल, तर आपण सरळ आपला मोबाईल घेऊन बघत असतो. आपण त्यांच्याशी ओळख करायला किंवा बोलायला जातच नाही. तर हा कुठेतरी मोबाईलचा अ, म्हण डिसएडव्हांटेज आहे असं आपण म्हणतो. आपल्याला हे सगळं माहितीच आहे. पण आपल्या मनात जर एखादा प्रॉब्लेम सुरू आहे किंवा आपल्याला एखाद्या अ, प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळत नाही, तर अशा वेळी ते motivational video बघायचं बाजूला ठेवून आपण कोणाशी तरी ते बोललं पाहिजे. आपल्या जवळच्या व्यक्तीशी आपण ते शेअर केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्यातून मार्ग मिळेल. motivational video जे आहेत ते कशासाठी? संदीप जाधव हाय म्हणतायत. हाय संदीप. तर अ, motivational video जे आहेत ना, ते तुम्हाला अ, असं ऐकण्याची गरज का भासते असं मला तरी वाटतं. आपण म्हणजे काम करण्यासाठी जर तुम्ही ऐकत अ, असाल तर म्हणजे करिअर करायचंय किंवा काम करावंसं वाटत नाही, इच्छा होत नाही, घरातलं असो किंवा ऑफिसचं वगैरे असो, तर त्यावेळेस मग आपण अ, कुठून तरी एनर्जी यावी किंवा काम करायला असं थोडंसं अ, उत्साह वाटावा त्यासाठी जर ऐकत असाल, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, की ज्या लोकांना ज्या लोकांनी आपल्या आई-वडिलांचं कष्ट पाहिलं आहे, त्यांनी आपल्यासाठी आपल्याला मोठं करण्यासाठी किती स्ट्रगल केलं आहे, किती मेहनत केली आहे, त्यांचं कष्ट ज्यांनी पाहिलं आहे ना, तर त्यांना motivational video अ, बघण्याची काहीच गरज नाही. मला तरी असं वाटतं. म्हणजे सगळ्यात मोटिव्हेशन तुमचं मोठं ते असलं हवं असायला हवं, की आपण आपल्या आई-वडिलांचं कष्ट पाहणं आणि त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं वाटणं. अ, तर हे सगळ्यात मोठं मोटिव्हेशन आहे. तुम्हाला दुसरं कुठलाच मोटिव्हेशन व्हिडिओ बघण्याची गरज नाही.
जय शिवराय ताई, जय शिवराय. मी गर्ल हे. Hi, good morning, good evening. तर तुम्हाला काय वाटतं मला सांगू शकता यावर, की मोटिव्हेशनल बघणं व्हिडिओ बघण्याची गरज का पडते? तर अ, अशा वेळी मला वाटतं, की आपण आपल्या आई वडा वडिलांचे कष्ट आहे ते डोळ्यासमोर ठेवले ना, तर आपल्याला कुठल्याच मो मोटिव्हेशनल व्हिडिओची गरज पडणार नाही. आपण अ, नक्कीच काही ना काही त्यांच्या साठी करून दाखवू किंवा आपलं अ, त्यांचं नाव मोठं होईल आपल्यामुळे, असं काहीतरी करण्याची आपली इच्छा होईल. मेघाने हं, स्व स्वागत आहे. ओके. Okay, okay. अ, तर अ, म्हणजे अशा प पद्धतीने आजकाल अ, जे समाजात आपण बघतोय, की आणि YouTubeवरती पण भरपूर असे motivational video आहेत. तुम्ही ऐका, नाही असं म्हणणं नाही. बऱ्याचदा आपल्याला अ, बरं वाटतं. सकाळी मी पण इव्हन जेव्हा अ, सकाळी वॉकिंगला वगैरे जाते, मी पण ऐकते. पण अ, त्याच्यावरच डिपेंड आहे आणि तेच आहे म्हणजे तुम्ही फक्त मोटिव्हेशनल व्हिडिओज ऐकत राहा आणि तुम्ही काही कामच करणार नाही. तर तसं पण होत नाही ना, फक्त मोटिव्हेशनल अ, व्हिडिओ ऐकत राहणार. खूप चांगला विषय घेतला आपण. Thank you. आणि मी फिफ्थ स्टँडर्डमध्ये आहे. ओके. अ, जय भीम किरण म्हणतायत. तर अ, माझं असं म्हणणं आहे, की तुम्ही फक्त मोटिव्हेशनल अ, म्हणजे आजकाल असं झालं ना, की अ, दुकानात झालंय YouTubeवरती पण motivational video, motivational video. ते लोकं पैसे कमवतात आणि आपण अ, कुठेतरी अ, त्यांना पैसे मिळवून देतो किंवा आपण आपला वेळ अ, घालवतोय जास्त. ऐका तुम्ही एखादा व्हिडिओ दररोज लावला, ऐकला ठीक आहे. पण दिवसभर तुम्ही तेच ऐकत बसणार आणि कामच नाही करणार. तर त्या मोटिव्हेशन अ, व्हिडिओ ऐकून त्याचा फायदा काय? तर त्यामुळे आपण असं करा, की अ, आपल्या एक ठराविक टाईम ठेवा, वॉकिंगला वगैरे आणि तेवढं तुम्ही ऐकलं बस. आता मला काम करायचं आहे. म्हणजे इथून पुढे आता हा जो दिवस आहे तो मला माझ्या कामामध्ये, माझ्या ग्रोथसाठी घालवायचा आहे. असं नाही की मी दिवसभर तेच ऐकत बसणार आहे. हा मोटिव्हेशनल झाला की दुसरा, दुसऱ्याचा झाला की तिसऱ्याचा. असं करण्यापेक्षा तुम्ही अ, तुमच्या कामामध्ये जास्त तितकं अ, इनपुट द्या आणि म्हणजे तुम्हाला तिथे अ, जास्त तुम्हाला वेळ अ, घालवा आणि आपल्या घरातल्यांसाठी आपल्याला काहीतरी करून दाखवायचं हे जर तुमच्या मनात असेल तर नक्कीच तुम्हाला कुठल्याच मोटिव्हेशनची गरज पडणार नाही. आणि विद्यार्थ्यांनी मोस्टली मला असं वाटतं की अ, अजय म्हणतात, जय भीम, जय भीम अजयजी. तर अ, मला असं वाटतं की म्हणजे विद्यार्थ्यांना आपण सतत आपण दाखवतो ना motivational video, तर असे दाखवा की जसं अ, अंग ना वि विश्वास नांगरे पाटील यांचं जे आहे ना, तर तुम्ही त्यांचं दाखवा किंवा असे जे थोर व्यक्ती झालेत ना त्यांचं दाखवा. उगाचच आता जे YouTubeवर आले त्यांचं कोणाचं तरी तुम्ही लावून ठेवलं ना, तर तुम्ही काय आदर्श करणार? म्हणजे त्यांचा काय आदर्श घेणार तुम्ही? तर अशा मोठ्या व्यक्तींचा जर तुम्ही एखादा व्हिडिओ मुलांना दाखवला अ, तरी ठीक आहे. पण अ, म्हणजे जे रिअल गोष्टींवरती आधारित आहे, रिअल फॅक्ट आहे, जे रिअल घडून गेले आहेत. उगाचच हवेत बाण मारणारे, असं करा, मग तुम्ही असं करा, मग तुम्ही सकाळी उठा, मग तुम्ही असं करा, असं म्हण म्हणतात ना, जे म्हणजे अतिशयोक्ती करतात, तर ते मला कुठेतरी आवडत नाही. आणि ते ऐकून आपण म्हणतो, हां हां, आता मला करायचं आहे, आणि थोड्या वेळात आपण फुस्स होऊन जातो. म्हणजे दहा दिवस आपण ते ऐकू करू, पण नंतर आपल्यालाच कंटाळा येतो. तर असं कोणीतरी सांगितलं म्हणून करण्यापेक्षा जेव्हा तुम्हाला स्वतःच्या मनाने तुम्हाला करावंसं वाटेल ना, एखादं स्वतःची इच्छा असेल, तर तेव्हा ते मोटिवेशन लॉंग टाईममध्ये राहील. तुम्हाला पुन्हा पुन्हा दररोज दररोज motivational video बघण्याची किंवा ऐकण्याची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं टाइम टेबल करा की दिवसातून एखादा व्हिडिओ बघितला बस झाला. अजून एक मला असं वाटतं की बराचसा वेळ ना अ, जास्त करून आता लेडीज आता तर सगळे मोबाईलच बघतात, पण सीरियल्स वगैरे आपण पाहण्यात घालवतो बराचसा वेळ जो आहे तो. अ, म्हणजे मराठी सीरियल असतील, हिंदी असतील, मूव्हीज वगैरे असतील, ते बघण्यात घालवतो. तर मला ना हे सगळं आवडत नाही. आता तुम्हाला आवडत असेल मे बी, पण मला आहे ना नेहमी रियालिटी शोज बघायला जास्त आवडतं. अ, जे स्क्रिप्टेड किंवा हे असतं ना असं त्या प्रकारचे व्हिडिओ किंवा मूव्हीज, सीरियल्स बघण्यापेक्षा, कारण की ते रिअल असतं. जे पण आहे ते रिअल आहे. म्हणजे तो एखादा डान्स शो असू दे किंवा बिग बॉस असू दे. बिग बॉसची तर मी प्रचंड मोठी फॅन आहे. आता ज्यांनी पाहिलं नाहीये बिग बॉस, म्हणजे नेहमी पाहत नाही, त्यांना असं वाटतं की ते स्क्रिप्टेड आहे. तर असतं, पण ते अ, आतमध्ये गेल्यानंतर ते काहीतरी वेगळंच होतं. त्यांची स्क्रिप्ट एका बाजूला राहते आणि अ, नंतर आतमध्ये जेव्हा अ, जातात ना सगळे कंटेस्टंट, तेव्हा काहीतरी वेगळंच होतं. तर असं मला तरी वाटतं. आणि मला बिग बॉस ते वगैरे पाहायला आवडतं. मला कुठली पण सीरियल असेल ना, जास्तच फेमस असेल तर ठीक आहे. अ, जसं तुला पाहते रे होती, खूप छान होती ती सीरियल. तशा काही असतील तरच अ, आवडतात. आता प्रेमाची अ, गोष्ट ती एक सीरियल मी पाहते. म्हणजे अ, तो जेवणाचाच वेळ असतो संध्याकाळी आठ वाजताचा, त्यामुळे मग अ, लावतो आम्ही. पण असं वेळ काढून किंवा हा ही सीरियल लागली असं सध्या तरी मला अ, कुठली सीरियल वगैरे आवडत नाही. आणि त्याच्यात असं वाटतं की त्यात पण स्क्रिप्टेड असतं ते तुम्ही बघता आणि मग बाकी ठिकाणी तुम्हाला असं वाटतं की स्क्रिप्टेड आहे, स्क्रिप्टेड आहे. पण त्याच्यातून लोकं कशी आहेत ते पण कळतात. बिग बॉसमधून मला तरी सलमान खान जसं नेहमी म्हणत असतो ना, की मी प्रत्येक बिग बॉसमधून काही ना काही म्हणजे खूप काही शिकतो. तर तशा पद्धतीने मला असं वाटतं की आपण पण प्रेक्षक म्हणून त्याच्यात अ, बघितलं ना, घेण्यासारखं पण भरपूर आहे की लोकं कशी मॅनिप्युलेट करतात, कशी या बोटावरचा धोका या बोटावर करतात किंवा अ, कशा वेळेनुसार कसे बदलतात, हे सगळं त्याच्यातून पाहायला भेटतं आणि रिअल लाईफमध्ये पण तसंच आहे. तर त्यावेळेस आपल्याला एक अ, आयडिया येते की आपण जगामध्ये कसं वागायचं किंवा काय. तर ते मला आवडतं पाहायला. आणि अ, काही ज्या म्हणजे असे अ, आधारित असतात ना कोणावर, काय म्हणतात त्याला, विसरले मी नाव. ज्या को- कोणाच्या तरी जीवनावर आधारित आहे, तर तशा मूव्ही वगैरे आवडतात. तुम्हाला कशा प्रकारे आवडतात सांगा. तर मोटिव्हेशनचा आपला आजचा विषय आहे, की मोटिव्हेशनची आधीच्या लोकांना कुठे होतं मोटिव्हेशन? त्यांना कोण सांगायचं, की हां, तुम्हाला काम करायचंय, तुम्हाला लवकर उठायचंय, तुम्हाला जीवनात काहीतरी अचीव्ह करायचं, असं त्यांना कोण सांगायचं? तरी ते करायचे ना आणि खूप चांगल्या पद्धतीने करा करायचं त्यांनी केलेलं आहे. तर आत्ताच मोटिव्हेशनची का गरज पडते? बरं इतके सगळे motivational video आहेत, हे आहे, ते आहे, तरी मग सुसाईड करणं, काही ना काही असं स्वतःला अ, घात करून घेणं किंवा अ, डिप्रेशनमध्ये जाणं खूप-खूप वाढलेलं आहे आजकालच्या काळात बघा तुम्ही. जर हे मोटिव्हेशन अ, मो motivational videos आहे, ते ऐकून जर या सगळ्यातून बाहेर आलो असतो किंवा हे सोल्युशन असतं, तर मग ह्या केसेस वाढल्या असत्या का? तर कुठेतरी आपला आपल्या फॅमिलीशी जे बोलणं आहे किंवा कॉन्टॅक्ट करणं आहे, ते कुठेतरी कमी झालंय, संवाद कमी झालाय, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होतात. motivational video तुम्हाला ऐकण्यापुरता तेवढा बरा वाटतो, पण नंतर तुम्हाला जे एकटेपण येतं ना, त्या त्याला तुम्हालाच फेस करायचं असतं आणि जर तुम्ही जॉइंट फॅमिलीमध्ये असाल ना, तर ते अ, एकटेपण येतच नाही आणि जो पण प्रॉब्लेम असेल ना, तो म्हणजे अगदी साधा वाटतो. आता बऱ्याचदा बघा एखादा इन्सिडेंट घडतो ना, तेव्हा आपण एकटे असू ना, तर आपल्याला जास्त भीती वाटते. म्हणजे आपल्याला वाटतं की आता काय करायचं, कसं होईल, काय होईल? पण तो सेम प्रॉब्लेम तितकाच मोठा प्रॉब्लेम, तसाच सेम प्रॉब्लेम अ, जर तुम्ही अ, तुमच्या फॅमिलीसोबत असाल तेव्हा झालं ना, तर तुम्हाला त्याचं इतकं बर्डन किंवा इतकं असा तो मोठा वाटतच नाही. म्हणजे अगदी मोठे-मोठे प्रॉब्लेम पण अगदी अ, इझिली सॉल्व्ह होतात किंवा त्याचं इतकं बर्डन येत नाही. इन अ, इन केस घरात कोणाची डेथ झाली, काय झालं, तर त्यावेळेस आमच्या इथे अ, एक आहे अ, लेडीज, तर तिची आई तिच्यासोबत राहत होती. म्हणजे तिचा मुलगा जो होता तो अ, लहान होता आणि त्याला सांभाळण्यासाठी म्हणून तिची आई तिच्यासोबत राहायची आणि ती जॉब करायची. आणि काही दिवसांनी म्हणजे मुलगा पण थोडा पाचवी सहावी ला गेल्यानंतर तिची आई जी आहे ती एक्सपायर झाली. आणि त्यांच्या घरी कोणाचं येणं-जाणं नसायचं. दिवसभर म्हणजे दरवाजा बंद, शेजाऱ्यांशी बोलणं नाही. आजकाल बऱ्याच म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी, शहरांच्या ठिकाणी तरी बघायला भेटतं, की एकदा दरवाजा लावला ना, बाजूच्या फ्लॅटमध्ये काय चाललंय हे पण कोणाला कळत नाही. आणि ही खूप-खूप म्हणजे अ, गंभीर गोष्ट आहे, की अ, आपल्या बाजूला काय घडतंय हे आपल्याला माहिती नसतं आणि आम्हाला तर त्या बाबतीत खूप ब्लेस्ड आहे असं मला वाटतं मी, की आमचं हे जे गार्डन आहे ते माझं सेकंड माहेर आहे असं मी म्हणते, की तिथे गेल्यानंतर मैत्रिणी भेटतात, गप्पा गोष्टी होतात, शेअरिंग होतं, काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर डिस्कशन होतं आणि कुठेतरी अ, जो डोक्यावरचा भार आहे किंवा टेन्शन आहे ते कुठेतरी कमी झाल्यासारखं वाटतं. तर तसं त्यांचं नव्हतं. त्या कुठे यायच्या नाहीत, त्या मावशी ज्या आहेत त्या कुठे यायच्या नाहीत, काही नाही. फक्त आपलं जॉब आणि आपलं घर आणि मुलगा पण घरात, आई पण असायची ती घरात आणि आई एक्सपायर झाल्यानंतर मग त्यांनी जॉब सोडला मुलासाठी आणि त्या घरी राहायला लागल्या. पण कसं होतं, की कोणाशी ओळख नाही, बोलणं नाही, सतत दरवाजा बंद ठेवायचा आणि घरात राहून-राहून ना अ, डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं त्यांना झालं. तर प्रॉब्लेम काहीच नाही. पैसा भरपूर आहे, मुलगा आहे, नवरा व्यवस्थित आहे, सगळं काही आहे. पण अ, एकटं राहून-राहून जो अ, होम सिकनेस म्हणतात ना, त्या टाइपचं त्यांना झालं आणि घर साफ करणं. त्यांनी घराचं खूप छा छान असं काम केलं होतं. इंटेरियर हे ते सगळं. आणि दिवसभर अतिस्वच्छता आवडते त्यांना. कसं होतं ना, की ते त्यांना असा रोग लागल्यासारखं होतं, की थोडी पण धूळ असेल तर ते सहन होत नाही त्यांना. मग ते दिवसभर पुसत राहणार. तसं कुठेतरी ना त्या बाईचं झालं. आता ती सध्या डिप्रेशनमध्ये एकटीच राहते आणि रोज आम्ही पाहतो तिला, म्हणजे दरवाजे वगैरे बंद करतो, खिडकीतून कधी पाहिलं, तर ती सतत आहे ना घर साफ करत असते. अ, खिडक्या पुसणं पुसत बसणार, भिंती पुसत बसणार, झाडू मारत सतत आणि घर तर एकदम चकाचक आहे, टिपटॉप. अगदी इतकी पण तुम्हाला धूळ किंवा कचरा दिसणार नाही. पण तरीही ती पुसत असते. म्हणजे तिला एक ते अ, म्हणजे वेड लागल्यासारखं म्हणतो ना आपण, म्हणजे त्याचं घर स साफ करण्याचं तिला वेडच लागलेलं आहे. आणि मग तिचे हसबंड आहेत ते पण म्हणजे त्यांना कळालं, की हिला असं काहीतरी प्रॉब्लेम होतोय. त्यामुळे मग त्यांनी मुलाला हॉस्टेलमध्ये टाकलं आणि ती अ, ते स्वतः जे आहेत ते अ, त्यांचं जिथे ऑफिस आहे तिकडेच घर घेऊन राहत आहेत आणि ती एकटी इथे राहते फक्त. अ, पैसे पाठवले जातात आणि कळतं, असं नाही की अगदीच ती वेडी झालेली आहे किंवा काही. व्यवहाराचं तिला थोडंफार कळतं, म्हणजे भाजी आणणं हे ते. वॉचमन जो आहे त्याला अ, तिच्या हसबंडने सांगून ठेवलेलं आहे. अ, तर तो वॉचमन सगळं आणून वगैरे देतो, भाजीपाला जे काही लागेल तिला ते. पण ती घरातून बाहेर निघत नाही. तर बघा फक्त हा हा जो रोग आहे किंवा हे जे अ, झालंय तिला ते म्हणू शकतो आपण, रोग म्हणू शकतो किंवा अ, वेड लागला असं तर मी म्हणणार नाही, कारण की खूप एज्युकेटेड बाई आहे आणि म्हणजे अ, ती जॉब करायची, एवढं बाहेर फिरायची आणि तिला असं बघून कुठेतरी खूप दुःख होतं मला तरी. कारण की मी तिला पाहिलेलं आहे असं छान ऑफिसला जाताना, येताना आणि एकदम अशी बारीक झालेली आहे आणि डोळे असे खोल-खोल आणि म्हणजे असं वाटतं की ही किती दिवसांपासून आजारी आणि हिला काय झालंय असं असं वाटतं. अ, तर तिला फक्त अ, ते जे दुःख होतं ना आई गेल्याचं, एक्सपायर झाल्याचं, ते तिला पचवता आलं नाही. त्यावेळेस तिच्यासोबत कोणी नव्हतं ते शेअर करायला किंवा तिचं सांत्वन करायला किंवा तिला पुढे आधार द्यायला कोणी नसल्यामुळे तिची ही अवस्था झाली आहे. तर असे बरेच लोकं तुम्हाला अ, सिटीच्या ठिकाणी भेटतील. गावी कसं असतं, अ, जरी कोणी आजी-आजोबा राहत असतील ना, तरी येता-जाता लोकं बोलतात गावातली वगैरे, त्यामुळे त्यांना इतकं असं एकटेपण येत नाही. पण सिटीमध्ये हा प्रॉब्लेम जास्त बघायला भेटतो. त्यामुळे आपण समाजात राहा, म्हणजे असं एकलकोंडे राहू नका. समाजाशी तुम्ही कनेक्ट राहा. रोज जाणं, माणसांमध्ये बसणं, उठणं, बोलणं हे सगळं झालंच पाहिजे. नाहीतर मग फक्त तुम्ही जर तुमचं काम आणि तुमचं घर हेच करत बसाल ना, अ, ठीक आहे तुम्ही ऑफिसमध्ये पण कोणाशी बोलत असाल तरी पण ठीक आहे, मग तुम्हाला जाण्याची गरज नाही. पण ज्या अ, गृहिणी घरात आहेत ना, त्यांनी अ, म्हणजे मोस्टली ही अ, गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, की थोडंसं बाहेर येणं किंवा बघा घरात राहून आजारपण पण येतं.
आजार पण येतं, बाहेरचे सूर्यकिरण आपल्याला मिळत नाही, बाहेरची ताजी हवा किती पण म्हटलं तरी घरातली हवा ही कोंदट असते. बाहेरच्या मोकळ्या वातावरणात जाऊन येणं पण तितकंच गरजे गरजेचं आहे. आणि हेल्थ वाईज मग तुमचं डायजेशन हे ते सगळं सगळंच म्हणजे त्याच्यावर डिपेंड आहे. आणि हे कुठेतरी नाही झालं ना, तर मग हळू-हळू, हळू ते मेंटली प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होतात. तर तसं काही होऊ नये त्यामुळे आधीच आपण अ, जे काळजी आहे ती सगळी घेतली पाहिजे, समाजात गेलं पाहिजे आणि motivational video ऐका, ऐकण्याला काही प्रॉब्लेम नाही. पण ते ऐकण्यापेक्षा जेव्हा तुम्ही अ, मोठ्यांच्यात जाता, त्यांचे अनुभव ऐकता ना, तर ते तुम्हाला कुठल्याच पुस्तकात शिकायला किंवा वाचायला भेटणार नाही. जे तुम्ही अ, रिअल लोकांचा अनुभव ऐकता ना, ते, ते जास्त इम्पोर्टंट आहेत असं मला तरी वाटतं. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि असेच छान-छान विषय घेऊन आपण रोज लाईव्ह करत असतो. अ, तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ ते पण नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटूया. आता ऑलमोस्ट अठरा मिनिट झालेले आहेत. तर मी आजचं लाईव्ह इथेच एंड करते. सगळ्यांना गुड नाईट. Take care.